अगदी कमी वेळेत आणि कमी भाज्यांमध्ये ही भाजी तयार होते. बघू शकताय तवंग इतका सुंदर आलेला आहे ना या भाजीला. आणि आपण ही बटाट्याची भाजी कुकरमध्ये बनवली आहे तरीसुद्धा आहे ना अगदी जास्त ओव्हरकुक बटाटा झालेला नाहीये किंवा बटाटा कालवणामध्ये विरघळलेला नाहीये. भाजी बघू शकताय अगदी रबरबीत अशी ही भाजी तयार झालेली आहे. करायला अगदी सोपी आणि खायला जर म्हणाल ना तर याची टेस्ट आहे ना अगदी मटणाला सुद्धा मागं सारेल इतकी भाजी ही टेस्टी होती. भातासोबत, चपातीसोबत किंवा डब्याला ही भाजी खूप टेस्टी लागते. आता ही ताट आहे ना मी चिंटूसाठी सर्व केलेले आहे, त्याची प्रतिक्रिया बघूया की त्याला ही भाजी कशी वाटली आहे ती.
तुम्ही सुद्धा करून बघा.
नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना मी तुम्हाला अगदी झटपट होणारी भाजी दाखवणार आहे. आणि ज्या वेळेस आहे ना भाज्या अगदी महाग होतात तर अशा वेळेस काय बनवायचं आणि त्याच त्याच भाज्या खाऊन आहे ना कंटाळा आलेला असतो मुलांना सुद्धा आणि आपल्याला सुद्धा. मग अशा वेळेस आहे ना मी जी भाजी बनवते आणि फक्त एक बटाटा जरी असला ना किंवा दोन बटाटे जरी असले ना अगदी झटपट करून तयार होती. खायला जर म्हणाला इतकी अप्रतिम अशी चव लागते, अगदी रबरबीत ही भाजी करून तयार होते. आणि तेही ना घरातल्या मोजक्या साहित्यामध्ये ही भाजी ना तुम्ही डब्याला देऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणाला सुद्धा छान लागते. भातासोबत जर म्हणाल ना अप्रतिम अशी चव लागते या भाजीची. आणि रेसिपी जर करायची म्हटली ना अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं ना मी काही बेसिक तयारी केलेली आहे. कांदा, टोमॅटो आणि लाल मिरची चिरून घेतलेली आहे. इथं मी मटकीची डाळ घेतली आहे. मटकीची डाळ नसेल तर मुगाची किंवा तुरीची घेऊ शकता. आता इथं बघा मी बटाटा एका साईडला कट करून ठेवलेला आहे. इथं छोटा कुकर घेतलेला आहे, 3 ते 4 माणसासाठी ही भाजी बनवणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये 1 चमचा तेल घातलेले, पाव चमचा जिरं घातले, अगदी पाव चमचाला सुद्धा थोडीशी हळद घातलेली आहे आणि बटाटा कट करून पाण्यामध्ये ठेवला होता तो आपल्याला तेलावर परतून परतून घ्यायचा आहे. असा तेलावर आहे ना डाग पडेपर्यंत परतून परतून घेतला ना बटाटा तर बघा आपण कुकरमध्ये ज्यावेळेस भाजी करतो तर त्यावेळेस आहे ना बटाटा अजिबात विरघळत नाही किंवा जास्त ओव्हरकुक होत नाही. आणि असा बटाटा आहे ना माझा छोटा मुलगा आरव माझ्या मागं लागलाय की मला बटाटा तळल्यानंतर त्याच्यावर थोडंसं मीठ घालून दे मला खाण्यासाठी. आणि या बटाटे आपण यामध्ये जिरं घातले ना त्याच्यामुळे ना बटाट्याला चव खूप छान लागते. आणि बघा बोलता बोलता ना याला चांगले असे डाग पाडून घेतलेले आहेत. बटाटा आपल्याला हलकासा चेंज करून द्यायचा आहे. आणि बटाटा आहे ना अगदी 3 ते 4 सेकंदामध्ये हाय फ्लेमवर चांगला भाजून घेतलेला आहे. आता हा बटाटा आहे ना मी एका साईडला काढून घेणार आहे. आणि जितका बटाटा चांगला असा भाजून होतो ना तितकीच आहे ना भाजीला टेस्ट खूप छान लागते. आणि हे ना या भाजीचं रहस्य आहे असं म्हणावं लागेल.
आणि बटाटा चांगला भाजून झाल्यानंतर इथे एक छोटासा मी कढई घेतलेली आहे, माझ्याकडे जे भांडं होतं ते घेतले आणि ते काढून घेणार आहे. आता त्याच तेलामध्ये ना, तेल आपल्याला यामध्ये परत ॲड करायचं नाही, त्याच तेलामध्ये 2 हिरव्या लाल मिरच्या घालणार आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता, तो कांदा आपल्याला यामध्ये चांगला परतून परतून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला इथे एक टीप द्यावीशी वाटते मला, आपण ज्या वेळेस आहे ना रबरबीत भाज्या बनवत असतो ना, तर त्यावेळेस आहे ना कांदा अगदीच लालसर करून द्यायचा नसतो, नाहीतर काय होतं मग भाजीची चव बिघडते. आता इथं एक मी आहे ना एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि आलं ना असं डायरेक्ट ताजं ताजं आलं ना असं क्रश करून घालायचे, किसून घालायचे, त्याने आहे ना भाजीची चव अगदी अफलातून लागते. जशी आपण भाज्या बघा बाहेर हॉटेलमध्ये खातो किंवा भंडाऱ्यामध्ये जी भाजी मिळते ना अगदी सेम तशीच भाजी ही लागते. आणि यामध्ये ना आपण दुसरं कुठलंही साहित्य एक्स्ट्राच असं कुठलंही साहित्य मी वापरलेलं नाहीये. आलंय ना आपल्याला चांगलं कांद्यामध्ये परतून परतून घ्यायचंय 2 ते 3 सेकंद. आता इथं ना मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले होते, माझ्याकडे छोटे छोटे होते ते घेतलेले आहेत. आणि टोमॅटो ज्यावेळेस आपण भाजीला वापरतो ना तर त्यावेळेस तो टोमॅटो कमी बियाचा असला ना तर भाजीची टेस्ट खूप छान लागते. आणि जर आहे ना टोमॅटो जर जास्त बियांचा असला तर भाजी बघा थोडीशी आंबटसर होती आणि ती भाजी आहे ना लवकर खराब होती. आता टोमॅटो चांगला मऊसूद होण्यासाठी यामध्ये ना चवीनुसार एकदाच मीठ घालायचे. कुकर माझा छोटा आहे आणि 3 ते 4 जणांसाठी ही भाजी बनवणार आहे. अगदी सारखं सारखं जर मीठ घालत बसलो तर भाजी आपली खराट होऊ शकते, त्यासाठी ना एकदाच मीठ घालायचे. आता इथं कुकरचं झाकण ठेवलेलं आहे आणि एकच वाफ काढून घ्यायची आपल्याला. आणि बघू शकताय हा जो कुकर आहे ना माझा तो खालतून आहे ना जाड तळाचा आहे, त्याच्यामुळे ना यामध्ये जास्त भाज्या करपत नाहीत आणि अगदी झटपट भाजीसुद्धा करून तयार होती. इथं पाव चमचा धनेपूड आणि पाव चमचा जिरेपूड घातलेली, घरचं लाल तिखट घातलेले. तर हे घरचं लाल तिखट जर म्हणाल ना, आमचं सातारी साईडचं बेडगी घाटी मसाला आहे हा. इथं 1 चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे. आता जी मटकीची डाळ घेतली होती मी ती मी धुवून घेतली आणि कुकरमध्ये चांगली म्हणजे मसाल्यांमध्ये परतून परतून घ्यायची. जे मसाले आपण घातलेले आहेत ते या डाळीला सुद्धा लागले जातील आणि भाजीला चव छान लागते. आता जो तळलेला बटाटा होता ना तो सुद्धा आपल्याला यामध्येच ॲड करायचा आहे. आणि बटाट्याला आपण ज्यावेळेस तळून घेतो तर बघा थोडासा मऊसूद पडतो, मऊ होतो तो बटाटा. पण असा बटाटा तुम्ही डायरेक्ट आहे ना तळून बटाटा घातला ना कालवणात तरीसुद्धा आहे ना बटाटा अगदी ओव्हरकुक होत नाही किंवा बटाटा विरघळत नाही कालवणामध्ये. 2 ते 3 सेकंद चांगलं परतून घ्यायचे आणि यामध्ये अंदाजाने एकदाच पाणी घालायचे आणि याची आहे ना आपल्याला फक्त एक शिट्टी काढायची आहे. एक शिट्टीमध्ये ना ही भाजी इतकी छान टेस्टी लागते.
यामध्ये 1 चमचा दाण्याचा कूट घालणार आहे, म्हणजे शेंगदाण्याचा कूट घालायचे. वरतून थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे मी. कसुरी मेथीने ना भाजीला चव खूप छान लागते. आणि बघू शकताय भाजीला अगदी जास्त तवंग सुद्धा नाहीये. आणि ही भाजी आहे ना कुकरमध्ये बनवली आहे तरीसुद्धा ना याचं तेलसुद्धा उडत नाही. तर का उडत नाही, तर त्याचं रिझन असं की ज्यावेळेस आपल्याला थोडंसं कटाची भाजी जर बनवायची असेल ना तर कमी हीटवर भाजी शिजवून घ्यायची. आणि एकच शिट्टी दिली आहे मी याला. भाजी बघू शकताय खूप छान टेस्टी झाली आणि याचा वास आहे ना अक्षरशः घरभर पसरला. घरात भाजी ही सगळ्यांना आवडली. तुम्ही सुद्धा अशी भाजी करून बघा.